विधानसभा निवडणुकीनंतर आमदार प्रशांत बंब यांनी गंगापूर शहरातील एका हॉटेलवर थांबून चहाचा स्वाद घेतला. आमदार प्रशांत बंब यांचा चहावर राजकीय गप्पांचा सिलसिला. नुकत्याच झालेल्या गंगापूर विधानसभा निवडणुकीनंतर आमदार प्रशांत बंब यांनी शहरातील एका हॉटेलवर थांबून चहाचा आस्वाद घेतला. या भेटीदरम्यान यावेळी आमदार प्रशांत बंब यांनी पक्षातील काही काँग्रेस आणि राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांसोबत चहावर मनमोकळ्या राजकीय गप्पा मारल्या. चहाचा स्वाद आमदार बंब यांना इतका आवडला की त्यांनी एक नाही तर दोन कपांचा आनंद घेतला. स्थानिक नागरिकांमध्ये उत्सुकता. हॉटेलवर अचानक आमदार प्रशांत बंब आल्यानं नागरिकांची गर्दी उसळली, तर अनेकांनी आमदारांसोबत फोटोही काढले. चहाचा घोट घेतच आमदार बंब यांनी निवडणुकीतील अनुभव आणि आगामी विकास कामं, गंगापूर शहरातील जनतेच्या अपेक्षा यावर मनमोकळ्या गप्पा मारल्या. या भेटीमुळे स्थानिक नागरिकांमध्येही उत्सुकता निर्माण झाली असून चहाच्या हॉटेलवर झालेल्या या राजकीय चहापान चर्चेची सध्या गंगापूर शहरात मोठी चर्चा रंगली आहे. चहाचा एक कप आणि राजकारणाची चव. आमदार प्रशांत बंब यांच्या गप्पांमधून पुढील राजकीय दिशा ठरणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे.
गंगापूर नगरपालिकाचे निवडणूक सुरू झाले आणि आमदार प्रशांत बंब या आज गंगापूर शहरात ते पूर्ण सर्वे केलं, गंगापूर ते कायगाव रस्त्यावर केलेलं आहे. परंतु आज विशेष म्हणजे गंगापूर येथील प्रसिद्धी असलेले जनता टी हाऊसवर आज लोकप्रतिनिधी आमदार साहेब गंगापूर शहरामध्ये आलेले आहे. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन चहावर चर्चा केली. त्यांनी मतदारसंघ गंगापूर शहरामध्ये आलेले आहे आणि त्यांना विशेष म्हणजे एक चहा नाही, दोन चहा पिले. आमदार प्रशांत बंब साहेबांनी दोन चहा पिली. असं वाटत आहे का गंगापूरची चहा चांगली वाटली असं त्यांचा म्हणणं आमदार साहेब असे बरोबर आहे. सर, आज जेव्हापासून विधानसभाची निवडणूक संपलेली त्याच्यानंतर आज गंगापूर शहरामध्ये आले तुम्ही. आज जनता दरबार पण झालेला आहे आणि विशेष म्हणजे जनता टी हाऊसवर तुम्ही येऊन आपण दोन चहा घेतलेली आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आणि सर्व पक्षबरोबर आणि विशेष म्हणजे चर्चा चहावर केलेली आहे, काय म्हणणं?
2024च्या नोव्हेंबर डिसेंबरला हे आपलं आमचं इलेक्शन संपलेलं आहे. त्यानंतर आज संपूर्ण वर्षभरामध्ये हा जवळपास माझा 11वा 12वा चक्कर गंगापूरमध्ये आहे आणि या हॉटेलवर माझा हा जवळपास सहावा चहा ह्या दिवसाचा आहे, म्हणजे गेल्या 6 महिन्यात म्हणू शकता तुम्ही. तर मला इथला चहा फार आवडतो. इथे जेव्हापासून मी पहिला चहा पिलो, मी हे पस्तावलो की मी जवळपास 15 वर्षापासून आमदार असून मला का माहीत नाही इतका चांगला चहा इथं मिळतो म्हणून. परंतु गंगापूरचे कार्यकर्ते इतके भारी आहेत की ते चांगल्या गोष्टी मला कधी दाखवतच नाही. पण जेव्हापासून त्यांनी दाखवली, मी तो काही चहा सोडलेला नाही आणि भविष्यातही सोडणार नाही.